कामं, विकासाचे कामं बंद आहेत, अनेक बंधारे फुटलेले आहेत, त्याचप्रमाणे अनेक विहिरी बोजलेल्या आहेत, जमीन खरडून गेलेली आहे. याचा मावेजा त्याप्रमाणे काम करण्यासाठीची तरतूद आणखी झालेली नाही. काही बंधारेच फक्त अडवलेले आहेत 10-12, बाकीचे जवळजवळ 50, 60, 80 अडवलेले नाहीत. त्यासाठी आम्ही धरणे आंदोलन धरलं होतं आणि ते आता सर्व अधिकाऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर आमचं समाधान झालेलं आहे. आणि जर कामं झाली नाही तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर आम्ही, बाळासाहेब आणि आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना भेटून हे प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
तुमच्याच पक्षाचे पालकमंत्री आहेत आणि तुम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आली, काय सांगाल?
पालकमंत्री राष्ट्रवादीचेच आहेत, दादांकडे हा विषय आम्ही मांडणार आहेत, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून जे इथं चुका होत होत्या आणि प्रशासकीय प्रशासनामधले जे अधिकारी आहेत तिथं त्यांच्या ज्या दुजाभावाची वागणूक त्यांच्याकडून जे कार्यकर्त्यांना किंवा लोकांना मिळत होती, त्याच्यामुळं त्यांच्यासमोर हे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलंय. दादांकडे विषय आम्ही मांडणार आहेत, पण अधिकाऱ्यांच्या सुद्धा लक्षात यायला पाहिजे की आपण सगळ्यांना एकत्रित म्हणजे सर्वसमावेशक काम केलं पाहिजे.
जर या तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय पवित्रा?
याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करू परत.
सध्या इथील अधिकारी फक्त मनमानी कारभार सुरू आहे आणि तुमचं ऐकत नाहीत विरोधी पक्ष.
अधिकारी मनमानी कारभार म्हणजे लोकप्रतिनिधी जे आत्ताचे आहेत त्यांच्याकडून सांगितलं जातंय की बा अमक्याचे कामं करायचे, अमक्याचे करायचे नाहीत. असं वास्तविक पाहता लोकप्रतिनिधींनी केलं नाही पाहिजे. ज्या राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायत आहेत त्याचे मस्टर बंद करायचे हे तिथून सांगितलं जातं असं अधिकारी आम्हाला सांगतात. म्हणून आंदोलन करण्याची पाळी आज आमच्यावर आली किंवा सगळ्या ग्रामपंचायतीला समान न्याय मिळाला पाहिजे.